नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनपूर्वक स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर ना सगळ्या जणीचे चहा वगैरे झाली का मला कमेंटमध्ये सांगा. तर माझी तर झाली आणि सकाळी सकाळी तिखट काढून घेतलं मी. मग काळ्या मसाल्याची भाजी बनवायची आहे वांग्याची, तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करेन. आणि तुम्ही सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओची जी भाज्याची आमटी होती ना त्याला खूप सगळं प्रेम दिलं आणि खूप सगळ्या कमेंट पण आल्या. ज्यांनी ज्यांनी पाहिली नसेल नक्कीच पहा. तर आज ना मला शेवग्याच्या शेंगा आणि वांग्याची भाजी हे दोन करायचं आहे. तर जी रेसिपी होईल ती तुमच्यासोबत शेअर करेल. आणि काळ्या मसाल्याची भाजी जर असेल ना तर ताक त्याच्यासोबत भारी लागतं बरं. बाजरीची भाकर आणि काळ्या मसाल्याची भाजी आणि ताक एक नंबर लागतं. आणि आम्हाला ना उन्हाळा चालू आहे तर शेतामध्ये न्यायला पण त्याला खूप आवडतं, त्यामुळे शेतामध्ये पण ताक नेत असतो आम्ही. बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं पण मी. तर ताईने कमेंट केली होती की ताई हमेशा ताक बनवता का? तर नाही, 2-4 दिवसाला बनवत असते आणि ते फ्रीजमध्ये 2 दिवस तर राहतं. जास्त जर झालं तर, कमी झालं तर एका दिवसात उरतं आणि जास्त झालं 2-3 दिवस राहतं. आता मस्त मी मिक्सरला पाहू शकता छान दही होतं ते फिरवून घेतलं तर किती छान लोणी आलं. आणि आधी ना लोणी लोणी काढून घेते, कारण ना मग ते मिक्सरच्या त्या काय म्हणते त्याला फिरकीला जर हे झालं ना, चिटकलं ना तर ते हेच होत नाही, काय होत नाही, निघतच नाही. त्यामुळे आधी काढून घेते, त्यानंतर तुम्हाला मी जवळून दाखवते. छान असं लोणी आलं. बऱ्याच ताई अशाच करत असेल. आणि आमच्या इथं लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे. पाहू आता लाईट गेली तर थोडं अंधार अंधार वाटतो आणि लाईटच राहत नाही बघा. तर ना थोडंसंच लोणी निघलं, हे पहा अशा पद्धतीने मी काढून घेते. आणि ते म्हणतात ना उंगली टेढ़ी करने से ही घी निकलता है, वैसे ही तसंच जेव्हा आपण बोट असं आडवं करू तेव्हाच ते लोणी निघतं. आता हिंदी काही मला येत नाही, पण ती म्हण आहे ती सांगितली मी तुम्हाला, हसू वगैरे नका बरं सगळ्याजणी. चला तर मी आता ना तुमच्यासोबत काय काय शेअर करणार आहे ते व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर लोणी बाजूला ठेवते, हे ना फ्रीजमध्ये ठेवते, आत्ताच नाही तूप करायचं कारण थोडंच आहे. तर ना ते जास्त जळूनच जातं. मग आता उद्या परवा परत केलं ना तर त्याच्यानंतर मी परत लोणी करेन. जेव्हा करेन ना तूप लोण्याचं तुम्हाला नक्कीच शेअर करेल. आज ना मस्त अशी मी लसणाची चटणी बनवली आणि पाहू शकता किती छान असं टेक्स्चर आलं लसणाच्या चटणीला. आणि बऱ्याच दिवस झाले का ताईने कमेंट केली होती की ताई मला ना लसणाची रेसिपी टाका. आता हे लसणाची रेसिपी मी शूट केलेली आहे, पण शॉर्ट व्हिडिओसाठी शूट केली.
जर आपण शॉर्ट व्हिडिओ बनवत असेल ना तर शॉर्ट व्हिडिओला मोबाईल ना असा उभा पकडावा लागतो आणि आपण जर मोठा व्हिडिओ बनवला तर त्याचा असा आडवा मोबाईल ठेवावा लागतो. त्यामुळे ना मी शॉर्ट व्हिडिओ ही रेसिपी शूट केलेली आहे. तुम्हाला शॉर्टवरती येऊन जाईल. किती छान मस्त दिसत आहे पाहू शकतो. थोडंसं तेल जास्त लागतं बरं, खायला खूपच भारी लागते बरं ही चटणी. तुमच्यासोबत नक्कीच रेसिपी शॉर्टवरती शेअर करेल. तुम्हाला आवडली की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आज मी तुम्हाला मस्त अशी वांग्याची भाजी दाखवते ना.
भरे वांग करण्यासाठी.
मस्त आपल्याला काय करायचं, तेलामध्ये खोबरं छान भाजून घ्यायचं, त्यानंतर कांदा घालायचा. कांदा आणि टोमॅटो, कांदा खोबरं टोमॅटोची जर तुम्ही गिरवी केली ना खूप टेस्टी भाजी होते आणि मस्त आपण याला भाजून घेणार आहोत. भाजून झालं की मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. आणि मी असं छान वांगे चिरून घेतले, असे लंबे लंबे आळ्या वगैरे पाहायच्या बरं. वांग्यामध्ये ना आता भरपूर आळ्या असतात. आता जे वाटण केलं तर त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि मस्त त्या वांग्यामध्ये भरून घेते. असं भरे वांगं ना खूप नुसतं तळून पण खूप भारी लागतं. वांग्यामध्ये असं भरून घेतलं आणि त्यानंतर कढईमध्ये तेल घातलं, लसूण घातला आणि जो आपण मसाला बनवला होता कांद्या खोबऱ्याचा तो घालून घ्यायचा आणि मस्त छान तेल सुटेपर्यंत परतून झालं की हळदी पावडर, मिरची पावडर घालायची. तुम्हाला जितकं तिखट आवडतं ते घालू शकता. आणि आपला घरगुती काळा मसाला घालायचा. 1.5 चम्मच काळा मसाला घातला. मी जास्त काही मसाले वापरत नसते. जर रेसिपी बनवायची असेल ना तर घालावंच लागते थोडेफार मसाले, पण जास्त नाही वापरत, कारण मसाल्याने ना खूप ॲसिडिटी होते, त्यामुळे मसाले जास्त वापरत नाही. आणि जे घरगुती बनवले तेच वापरत असते. मस्त वांगे छान परतून घेतले की आपला हा येसूर मसाला आहे, याची पण रेसिपी टाकलेली आहे. येसूर मसाला तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान मस्त 1.5 चम्मच घातला आणि थोडंसं पाणी घालून याला छान मिक्स केलं. येसूर मसाला घातला ना तुम्हाला फुटाणे डाळ वगैरे घालायची काही जरूरत पडत नाही. मस्त येसूर मसाला घालायचा, हवं तेवढं पाणी घालायचं, मस्त वांग्याची भाजी शिजवून घ्यायची. वांग्याची भाजी ना खरंच एक नंबर लागते. किती बी वांगे खाऊ द्या पण वांग्याची भाजी कधी पण खावीशीच वाटते. मस्त उकळून घेतली, मस्त आपली वांग्याची भाजी रेडी झाली. कोणाकोणाला आवडली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणार. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.